नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला एकाच मिश्रणापासून तीन पदार्थ कसे बनवायचे तर सांगणार आहे. उन्हाळा सुरू झाला की वाळवणाचे काम वाढते, पण आज मी तुमचे काम सोपे करणार आहे. आजच्या एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साबुदाणा आणि बटाट्यापासून बनणारे चटपटीत तीन वाळवणीचे पदार्थ. कुरकुरीत साबुदाणा बटाटा कुरकुरे, नंबर दोन तोंडात टाकताच विरघळणारे कुरकुरीत सांडगे आणि तेलात टाकताच चारपट फुलणारे पांढरे शुभ्र पापड. आता सुरुवातीला आपण कुरकुरीत असे आपण कुरकुरे बनवणार आहोत. आता इथं बघा, मी साबुदाणा रात्रीचाच पाण्यामध्ये भिजत घातलेला होता, तर तो साबुदाणा असा मऊसूत आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला सकाळी जर कुरकुरे बनवायचे असतील ना तर संध्याकाळी साबुदाणा पाण्यात भिजत घालायचा. साबुदाणा चांगला मऊ भिजेल असं एवढं पाणी घालायचं. नंतर साबुदाणा बघा इथं आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास आपल्याला तीन ते चार बटाटे हे किसून घ्यायचे आहे. त्याचा बटाट्याचा खिसा चांगला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हा साबुदाणा एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये किसलेला बटाटा घालायचा, वरतून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. आता वाळवणीचे कुठलेही पदार्थ बनवत असाल ना तर मीठ हे थोडं कमीच घालायचं आहे, कारण कसं वाळल्यानंतर मिठाचं प्रमाणही वाढतं, त्यामुळे थोडंसं मीठ कमी घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता बटाट्याचा खिस आणि साबुदाणा याच्या मिश्रणामध्ये आपल्याला काय करायचं, सुरुवातीला एक फुलपात्र पाणी घालायचं आहे. नंतर ते मिक्स करायचं. नंतर हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. सतत आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे आणि परत आपल्याला याच्यामध्ये दोन फुलपात्र पाणी घालायचं आहे. नंतर मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे चांगलं असं याचा कलर चेंज होईपर्यंत, ट्रान्सपरंट कलर होईपर्यंत हे आपल्याला मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजलं की त्याचा कलर हा एकदम असा काचेसारखा दिसतो. आता कसं साबुदाणा हा पांढरा दिसतो आणि नंतर शिजल्यानंतर एकदम ट्रान्सपरंट कलर होतो. झाकण ठेवून आपल्याला प्रत्येकी दोन दोन तीन तीन मिनिटाला हे मिश्रण सतत असं हलवून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनिट हे मिश्रण शिजायला लागतं. तर पाच ते सात मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणाऱ्या या तिन्ही पण रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. नवशिक्यांसाठी तर खास हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. अगदी एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाळवणीचे हे तीन पदार्थ उपवासाचे बनवून दाखवणार आहे. आता हे मिश्रण बघा मस्त असं शिजलेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल बघा कलर हा चेंज झालेला आहे.
परत मी काय केलं, थोडंसं मला जरा साबुदाणा पांढरा दिसत होता तर मी परत दोन मिनिटांसाठी झाकून ठेवलं आणि परत एकदा हे मिक्स करून घेतलं. तर आता पाहू शकतात एकदम बघा साबुदाण्याचा कलर हा एकदम काचेसारखा दिसत आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला याचे कुरकुरे बनवायला घ्यायचं आहे. चला आता इथं बघा मी घरातच काय केलं, फॅनच्या हवेला पॉलिथिन सीट अंथरून घेतलेली आहे आणि आता इथं आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी इथं पायपिंग बॅग लागणार आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग जर नसेल ना तर तुम्ही अगदी आपल्या घरामध्ये मिठाचा पुडा असतो तर मिठाच्या पुड्याची जी पिशवी असते ना तर ती घ्यायची आणि त्याच्यामध्ये मिश्रण बनवून तुम्ही हे कुरकुरे बनवू शकतात. आता इथं पायपिंग बॅग बघा मी एका ग्लासामध्ये ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि नंतर आपल्याला हे मिश्रण घातल्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण त्याची जी वरची तोंड म्हणजे त्या पिशवीचं ह्या पायपिंग बॅगचं जे वरचं बाजू आहे तर ती अशी पूर्ण दुमडून घ्यायची आहे. त्यातून हे मिश्रण बाहेर येता कामा नये आणि त्याला असं दुमडून काय करायचं, एक छोटंसं रबर लावायचं. आता रबर लावून घेतलेला आहे. नंतर काय करायचं, पायपिंग बॅगचा जो समोरचा भाग आहे तर आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी काय करायचं आहे, कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आता बघा कट करून घेतल्यानंतर आपल्याला मी व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला कुरकुरे बनवून घ्यायचे आहेत. जास्त लांब पण नाही, अगदी आपल्याला बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे कुरकुरे बनवून घ्यायचे आहेत. अगदी हे झटपट असे कुरकुरे बन-, बनवायला खूप सोपं आहे, झटपट बनतात आणि हे घरातली घरात तुम्ही फॅनच्या हवेला बनवू शकतात. हे पदार्थ वाळवण्यासाठी उन्हामध्ये जायची गरज नाही किंवा सुकवण्यासाठी उन्हाची गरज पडणार नाही. इथं बघा कुरकुरे सर्व हे आपण इथं बनवून घेतलेले आहेत. फॅनच्या हवेला एक दिवस सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी एक ते दोन दिवस काय करायचं, कडकडीत उन्हामध्ये वाळवणीचे कुठलेही पदार्थ बनवलेले हे कडकडीत उन्हामध्ये एक दिवस वाळवून घ्यायचे. इथं कुरकुरे आपले सर्व बनवून झालेले आहेत. आता हे मी फॅनच्या हवेला एक दिवस सुकवून घेणार आहे आणि नंतर उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. बघा इथं कुरकुरे आपले उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहेत. आता वाळल्यानंतर बघा अगदी म्हणजे छोटे छोटे दिसतात, बनवायला खूप असं बनवताना मोठे मोठे दिसत होते आणि वाळल्यानंतर बघा किती छोटे दिसतात. पण काही हरकत नाही, तुम्हाला आता हे किती छोटे दिसतात पण तेलात टाकल्यानंतर हे किती पटीने फुलतात हे तुमच्या लक्षात येईलच पुढे गेल्यानंतर. मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर बघा इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलं की नाही सुरुवातीला एक आपल्याला हा साबुदाणा कुरकुरा तेलात टाकायचा आणि तो पटकन तळून वरती आला की समजायचं तेल हे कडकडीत असं गरम झालेलं आहे.
आता तेल मस्त असं गरम झालेलं आहे आणि लगेच तेलामध्ये आपल्याला काय करायचे, पाच सहा कुरकुरे सोडायचे आणि चांगले असे झारेने काय करायचं, अलटून पलटून दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. बघा काय फुललेले आहेत आणि एकदम असे तोंडात टाकतात हे जिभेवर विरघळणारे, एवढे म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात की नाही. तुम्ही एकदा नक्कीच हे उपवासाचे साबुदाणा बटाटा कुरकुरे बनवून बघा. बनवायला खूप सोपं आहे आणि खायला अप्रतिम असे लागतात. अगदी तुम्ही एक मूठभर तळले तर परातभर म्हणजे मोठे एक ताट भरून हे कुरकुरे होतात तळल्यानंतर. तर इथं आपले कुरकुरे तळून झालेले आहेत. बघा पाहता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल की हे कुरकुरे वरतूनच एवढे दिसतात छान, तर तळल्यानंतर म्हणजे खाल्ल्यानंतर तर याची टेस्ट काय जबरदस्त येईल. एकदा नक्की बनवून बघा. आता इथं आपले कुरकुरे बनवून झालेले आहेत. मी तुम्हाला लगेच साबुदाणा आणि बटाट्यापासून तोंडात टाकताच विरघळणारे सांडगे पण उपवासाचे कसे बनवायचे तर ते पण मी लगेच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये आपण साबुदाणा असा बारीक केलेला नव्हता, तर अख्खा साबुदाणा हा भिजवलेला टाकला होता, तो अजिबात मॅश केला नव्हता. त्यामुळे बघा या कुरकुऱ्यांवरती साबुदाणा असा टम्म असा फुगलेला असा उमटून दिसत आहे. चला इथं आपले कुरकुरे झालेले आहेत. आता इथं आपल्याला उपवासाचे साबुदाणा बटाटा सांडगे बनवायचे आहेत. तर इथं एक ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. आता तो आपल्याला साबुदाणा हा पाण्यामध्ये दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा दोन पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये साबुदाणा मऊसूत भिजण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे किंवा सात ते आठ तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं. सात ते आठ तासासाठी आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा बघा इथं काय मस्त असा एकदम मऊसूत इथं भिजलेला आहे. आता इथं बघा आपल्याला सांडगे बनवण्यासाठी इथं लागणार आहेत दोन बटाटे. मोठ्या आकाराचे इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत आणि हा जो साबुदाणा आहे तर हा साबुदाणा आपल्याला चांगला चमच्याने मोकळा करून घ्यायचा आहे. अशाच ऑल इन वन रेसिपीसाठी Kirtis recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा साबुदाणा आपल्याला लगेच काय करायचं आहे, मोकळा करून घेतला चमच्याने.
आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, एक मोठं पातेलं घ्यायचं आहे जाडबुडाचं आणि त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे बटाटा खिसलेलं. आता हे खिसलेलं बटाटा याच्यामध्ये घालायचं. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. आता इथं जर तुम्हाला थोडंसं तिखट जरी घालायचं असेल ना तरी सुद्धा चालतं, किंवा चिली फ्लेक्स थोडंसं घालायचं, किंवा हिरवी मिरची टाकायची असेल ना थोडंसं हिरवी मिरचीची ठेचा करून तरी सुद्धा चालेल. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी, अगदी अर्धा ग्लास पाणी घालायचं. नंतर आपल्याला गॅस चालू करायचा. गॅस चालू करून पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला जवळपास आठ ते दहा मिनिट हे आपल्याला चांगलं कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण संपूर्ण शिजण्यासाठी मला जवळपास दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, कारण याचे आपण सांडगे बनवणार आहोत. तर सांडगे बनवण्यासाठी हे मिश्रण आपल्याला घट्टच हवं आहे. आता हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून काय करायचं आहे, प्रत्येकी तीन तीन मिनिटाला दोन ते तीन वेळा झाकायचं. परत हे मिश्रण हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रण काय होतं एकसारखं शिजल्या जातं. झाकण ठेवायचं, परत झाकण उघडून परत मिक्स करायचं, असं आपल्याला दोन तीन वेळा करायचं आहे. तर मिश्रण बघा कलर चेंज झालेला आहे, पण आपल्याला जसं हवं आहे तसं मिश्रण आणखीही शिजलेलं नाही. परत आपल्याला दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता मिश्रण इथं शिजलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बघा इथं मी एका मोठ्या भाजीपात्रामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता लगेच आपल्याला याचे सांडगे बनवायला घ्यायचे आहेत. आता इथं बघा मी घरातच फॅनच्याच हवेला इथं पॉलिथिन सीट अंतरलेली आहे आणि आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे आपल्याला याचे सांडगे बनवायचे आहेत. जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही. आता हे दिसायला थोडेसे बघा मोठे वाटत असतील, पण वाळल्यानंतर एकदम असे छोटे छोटे होतात आणि तळल्यानंतर ते असे चार पाच पट हे फुलतात. तर असेच मी जसे केलेले आहेत तर त्याच आकाराचे करायचे आहेत, छोटे छोटे आकाराचे. बघा या पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे आपल्याला सर्व असे याच पद्धतीने हे सांडगे बनवून घ्यायचे आहेत. आणि हे सांडगे तोडायला अगदी पटपट पटपट होतात. अगदी ओला पाण्याचा हात थोडासा पाण्यात हात बुडवायचा आणि त्याने हे सांडगे उपवासाचे आपल्याला साबुदाणा सांडगे पटपट पटपट असे तोडता येतात. आता हे बघा फॅनच्या हवेला एक दिवस आणि कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस सुकवून घेऊया. इथं पाहू शकतात सांडगे हे जवळपास मी तीन ते चार दिवस हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता वाळल्यानंतर बघा हे सांडगे अगदी छोटे छोटे झालेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती आकाराने असे छोटे दिसतात, पण तेलात टाकल्यानंतर बघा किती पटीने फुलतात. तर मी ते तुम्हाला दाखवणारच आहे.
चला इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही तर काय करायचं, सुरुवातीला एक सांडगा तेलामध्ये सोडायचा आणि तो तळून पटकन वरती आला, फुलून वरती आला की समजायचं तेल हे कडकडीत असं गरम झालेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये थोडेसे सांडगे, मुठभर सांडगे सोडायचे तळण्यासाठी. बघा आठ ते दहा सांडगे मी तेलामध्ये कढईमध्ये तळण्यासाठी सोडले, तर अख्खी बघा कढई भरलेली आहे. आणि बघा तेलात टाकले की बघा किती पाच ते सहा पटीने हे अगदी चौपट पटीने म्हणजे चार पट फुललेले हे सांडगे आहेत. अगदी मुठभर तेलात टाकायचे आणि कढईभर होतात. तुम्ही एकदा नक्की ही सांडगे पण एकदा बनवून बघा. बऱ्याच वेळा काय होतं, नवीन शिकणाऱ्या मुली असतात तर त्यांना उन्हाळी वाळवणाचे पदार्थ कसे बनवायचे तर हे माहिती नसतात. तर नक्की हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, नवीन शिकणाऱ्यांसाठी. आणि वाळवणीचे उपवासाचे पदार्थ बऱ्याच जणींना येत नाही तर त्यांच्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवलेला आहे. इथं सांडगे आपले बघा तळून झालेले आहेत आणि एकाच व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातील उपवासाचे तीन पदार्थ बनवून दाखवलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बघा एकदम असे बघा एक वर्ष दोन वर्ष टिकणारे इथं हे आपले उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा सांडगे बनवून झालेले आहेत. तर चला आता मी लगेच तुम्हाला बटाटा चिप्स बनवून दाखवणार आहे. आता इथं बघा मी इथं बटाटे घेतलेले आहेत. आता इथं मी दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे चांगले स्वच्छ असे पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. त्याला कसं माती वगैरे असते. नंतर हे बटाटे आपल्याला धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे एका सोलणीने काय करायचे, आता एक सोलणी घ्यायची आणि त्याने याचं पूर्ण साल्ट आपल्याला वरचं साल्ट काढून घ्यायचं आहे. मी साबुदाणा बटाट्याचे सांडगे आणि कुरकुरे जे बनवले आहेत ना त्याचेच तुम्हाला जर पापड जरी करायचे असतील ना तरी सुद्धा चालतात. ते असे तुम्ही मेन कापडावरती असे पॉलिथिन सीटवरती जरी केले ना, बनवले ना किंवा पुरी प्रेसनं तरी सुद्धा चालतात. तुम्ही त्याच मिश्रणापासून पापड किंवा असे म्हणजे मी कुरकुरे आणि सांडगे बनवले त्यापासून तुम्हाला जर पापड्या म्हणजे असे करायचे असतील ना तरी सुद्धा चालतं. आता बघा इथं ह्या बटाट्याचे आपल्याला पूर्ण असं साल्ट काढून घ्यायचं आहे आणि इकडे एका टोपल्यामध्ये मी अर्धा टोपलं पाणी घेतलेलं आहे. आता बटाट्याचं साल्ट काढलं की बटाटे हे आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे बटाटे मी अगोदर जवळपास दोन तास पाण्यामध्ये ठेवलेले होते. त्याने काय होतं, जे आपण चिप्स बनवणार आहोत तर ते चिप्स असे छान असे पटपट पटपट असे पडतात आणि एकदम पांढरे शुभ्र चिप्स होतात. बघा याचं पूर्ण साल्ट काढलेलं आहे आणि बटाट्याचं आता मी सगळं साल्ट काढून ते पाण्यामध्ये टोपल्यात ठेवलेले आहेत. आता याचे आपल्याला लगेच चिप्स बनवायचे आहेत.
आता इथं आपल्याला खिसणी घ्यायची आहे चिप्स बनवण्याची. आता इथं बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खिसण्या बाजारामध्ये भेटतात आपल्याला मार्केटमध्ये. आता ही जी खिसणी आहे की नाही, तर या खिसणीने बघा एकदम असे जाड जाड चिप्स पडतात आणि पटपट पटपट असे होतात, पण थोडे जाड पडतात. आता जर तुम्हाला जाड चिप्स थोडेसे बनवायचे असतील तर तुम्ही या खिसणीचा वापर करू शकतात. आणि जर तुम्हाला त्याच्यापेक्षा एकदम पातळ जर चिप्स बनवायचे असतील ना तर तुम्ही या स्टीलच्या खिसणीचा वापर करू शकतात. आता इथं बघा आपल्याला सर्व बटाट्याचे चिप्स बनवून घ्यायचे आहेत आणि खाली ताटामध्ये आपल्याला ताट भरून पाणी घ्यायचं आहे. आता हे चिप्स आपल्याला तुम्ही जितक्या पाण्याने धुताल ना तर तेवढे हे चिप्स एकदम पांढरे शुभ्र उठतात. आज आपण अजिबात तुरटीचा वापर न करता फक्त आपण चिप्समध्ये मीठ घालणार आहोत आणि तुरटीचा अजिबात वापर करणार नाहीत. तरी सुद्धा वर्षभर म्हणजे एकदम पांढरे शुभ्र काचेसारखे हे वेफर्स राहतात. तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला पुढे जाऊन एक खास टिप सांगणार आहे. इथं आपले सर्व चिप्स बनवून झालेले आहेत. आता हे पाच ते सहा पाण्याने आपल्याला हे चिप्स धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये हे रात्रभर तसेच पाण्यात ठेवायचे आहेत. मी इथं पाच ते सहा पाण्याने चिप्स धुवून घेतलेले आहेत आणि बघा परत एक मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी, जेवढे म्हणजे चिप्स बुडतील की नाही तेवढं पाणी घ्यायचं आहे आणि हे रात्रभर आपल्याला हे चिप्स असेच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. बघा इथं मी एक पातेल्यामध्ये सर्व चिप्स हे धुवून घेतलेले आहेत आणि बघा वरती एकदम असं नितळ पाणी दिसत आहे, असं म्हणजे पांढरं दिसत नाही, कारण बटाट्यामध्ये कसं भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, त्याच्यामुळे पाच ते सहा वेळा चिप्स आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि नंतर बघा रात्रभर मी झाकण ठेवून ते पातेलं ठेवलेलं आहे, उघडं अजिबात ठेवायचं नाही, पाली वगैरे मिरवतात घरामध्ये सुद्धा किचन ओट्यावरती. आणि नंतर बघा सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला दाखवते काय चिप्स एकदम असे कडक आणि एकदम पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. आता लगेच आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथं बघा मी एक टोपली म्हणजे चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला हे पाण्यातले जे चिप्स आहेत तर ते चिप्स काढून घ्यायचे आहेत, म्हणजे नितळून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये घेतल्याने काय होतं, जास्तीचं जे पाणी असतं तर ते पाणी पूर्ण नितळून खाली पडतं. चिप्समध्ये अजिबात ओलसरपणा जास्त राहत नाही, म्हणजे जास्तीचं पाणी राहत नाही. बघा थोडंसं म्हणजे पाणी होतं जास्तीचं तर ते ताटामध्ये नितळून खाली पडलेलं आहे. आणि इकडं बघा चिप्स उकडण्यासाठी इथं मी जवळपास तीन ते चार तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं. एक किलो बटाट्याचे चिप्स जर तुम्हाला बनवायचे असतील तर एक चमचा मीठ घाला आणि दोन किलो बटाट्याचे चिप्स बनवायचे असतील तर दोन चमचे मीठ घाला. पोहे खायचा जो मोठा चमचा असतो त्याने दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आणि दणदणीत अशी उकळी येऊन घे म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला आणि नंतरच याच्यामध्ये आपण हे चिप्स उकडण्यासाठी सोडायचे आहेत आणि सतत आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. आणि हे सतत चमच्याने असं हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला जास्तच ठेवायची आहे. आता हे चिप्स आपल्याला बऱ्यापैकी असे वाफून घ्यायचे आहेत. आता चिप्स हे म्हणजे संप शिजले की नाही हे कसे ओळखायचे तर त्याच्यासाठी मी पुढे जाऊन सांगते तुम्हाला. चिप्स काय करायचं, एक चिप्स घ्यायचा आणि नकाने असा दाबून बघायचा, म्हणजे टोचून बघायचं. नख पटकन त्याच्यामध्ये टोचलं की समजायचं की चिप्स हे शिजलेले आहेत. आणि तसं जर तुम्हाला नाही ओळखता आलं तर काय करायचं, एक चिप्स घ्यायचा आणि असा फोल्ड करून दुमडून बघायचा. पटकन तुटला की समजायचं हे वाळवण्यासाठी हे परफेक्ट शिजलेले आहेत. आणि जर नाहीच मधोमध आत चिप्स मोडला ना, म्हणजे असं तुकडा नाही पडला की समजायचं कच्चे आहेत. तर कच्चे चिप्स ठेवायचे नाही, राहता कामा नये आणि जास्त पण शिज शिजता कामा नये. तर नख टोचलं की समजायचं चिप्स मस्त शिजलेले आहेत. आता ते एका चाळणीमध्ये नितळून घ्यायचे आहेत. आता बघा ते थंड होईपर्यंत हे राहिलेले मी पूर्ण बघा काय केलेले आहेत, ते पण राहिलेले चिप्स लगेच वाफून घेते. सर्व एकदाच दोन किलोचे पण मी एकदाच शिजवून घेतलेले आहेत हे चिप्स. तर पाहू शकतात बघा हे पण बॅच म्हणजे शिजलेले आहे. हा पण घाणा बघा चिप्सचा. अगदी झटपट बनणारे या रेसिपी आहेत. तर मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये साबुदाणा बटाटा कुरकुरे, साबुदाणा बटाटा सांडगे आणि बटाट्याचे चिप्स बनवलेले आहेत. आणि मी साबुदाणा बटाट्याचे पापड हे पण कसे बनवायचे तर मी रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही आणखीही पाहिली नसेल ना तर एकदा नक्की बनवून बघा. एकदम असे तोंडात टाकता जिभेवर विरघळणारे खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पापड रेसिपी अपलोड केलेली आहे. आता इथं हे चिप्स आपल्याला फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आहेत. तर इथं मी घरामध्येच फॅनच्या हवेला हे चिप्स वाळवून घेत आहे. आणि हे चिप्स वाळवायला काय उन्हातच जाण्याची अजिबात गरज नाही. फॅनच्या हवेला हे दोन तीन तासामध्ये हे कडकडीत असे वाळून तयार होतात.
आता हे चिप्स आपल्याला एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आहेत आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकतात, इथं बघा उन्हामध्ये मी हे चिप्स वाळवून घेतलेले आहेत. तर पाहताच तुमच्या लक्षात आलं असेल की चिप्स हे बघा किती एकदम पांढरे शुभ्र असे इथं वाळवून तयार झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण अजिबात तुरटीचा वापर केलेला नाही. चला मी तुम्हाला लगेच हे चिप्स तळून सुद्धा दाखवणार आहे की आपले हे चिप्स तळल्यानंतर सुद्धा बघा किती एकदम पांढरे शुभ्र काचेसारखे होतात. तर बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक चिप्स तळून बघायचं आहे तेल तापलं की नाही, आणि नंतर लगेच आपल्याला जास्तीचे चिप्स तळून घ्यायचे आहेत. बघा तुमच्या लक्षात आलंच असेल की चिप्स आपले किती तेलात टाकले की एकदम पांढरे शुभ्र असे तळून वरती बघा फुलून आलेले आहेत आणि खायला तर एकदम असे क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात, एकदम असे खुसखुशीत होतात. नक्कीच एकदा तुम्ही या पद्धतीने साबुदाणा बटाटा कुरकुरे आणि उपवासाचे साबुदाणा बटाटा सांडगे आणि बटाटा चिप्स तर हे पदार्थ तुम्ही नक्की बनवून बघा. तर मी खास ही आज तुमच्यासाठी ही उन्हाळी वाळवणातील रेसिपी तुमच्यासाठी आज बनवलेली आहे. तर कसं नवीन मुलींना अजिबात म्हणजे असे पदार्थ बनवायला येत नाहीत, तर नवशिक्यांसाठी ही खास रेसिपी मी आज बनवलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जर रेसिपी थोडी देखील आवडली असेल प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि अगदी झटपट बनणाऱ्या आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.